भाद्रपद शुद्ध तृतीयेला म्हणजेच गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी महिलांकडून हरितालिका उपवास करून पूजा केली जाते. कुमारिकांना चांगला पती मिळावा आणि विवाहित महिलांच्या अखंड सौभाग्यासाठी हे व्रत केलं जातं. Kolhapur आत ठिकठिकाणच्या मंदिरात आणि घरोघरी हरितालिका पूजा करण्यात आली. एक प्रकारे आजच्या हरितालिका पूजेपासून गणेशोत्सवाच्या मंगलमय पर्वाला सुरुवात झाली.
हरितालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी आणि कुमारिकांसाठी सांगितलेलं पवित्र धार्मिक व्रत आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिका व्रत केलं जातं. हरिता म्हणजे अरण्य आणि आलिका म्हणजे सखी. पार्वतीनं आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केलं म्हणून या व्रताला हरितालिका व्रत म्हणतात. आज Kolhapur आत काही मंदिरात आणि घरोघरी पूजन करण्यात आलं. हरितालिकाच्या दोन मूर्ती आणि शिवलिंगाची विड्याची पानं, फुलं, सुपारी, दुर्वा, बेल, तुळस, कापसाची वस्त्र अर्पण करून मनोभावे पूजा करण्यात आली. आज दिवसभर अनेक महिलांनी उपवास केला होता. दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थी दिवशी सकाळी उपवास सोडण्याची प्रथा आहे. आज महिलांनी हरितालिका पूजन करून आपल्या अखंड सौभाग्यासाठी तर कुमारिकांनी चांगला पती मिळावा यासाठी मनोकामना केली. दरम्यान हरितालिकेच्या पूजेनंतर आजपासूनच गणेश उत्सवाच्या मंगलमय पर्वाला प्रारंभ झाला. आज अनेक मंडळांनी आणि काही घरातही गणेशाच्या मूर्ती नेण्यात आल्या. त्यामुळे दुपारनंतर शहरातील कुंभार गल्ल्यांमध्ये वर्दळ वाढली होती.